तुपेवाडी येथील अपघातात जखमींची मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी घेतली रुग्णालयात भेट. जखमींची भेट घेत केली चर्चा. जालना शहरातील एका खाजगी रुग्णालयात जखमींची मनोज जरांगे पाटील यांची भे यांनी घेतली भेट. अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे, मन सुन्न करणारी घटना असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केल्या भावना. काल गुरुवारी सायंकाळच्या सुमारास पा जालना ते राजूर महामार्गावर तुपेवाडी गावाजवळ एका दुचाकी स्वाराला वाचवत असताना भाविकांच्या काळीपिळी गाडीचा भीषण अपघात होऊन काळीपिळी गाडी मुख्य रोडवरून विहिरीत जाऊन पडल्याने या गाडीमध्ये प्रवासी असलेले बारा भाविक गाडीसह विहिरीत जाऊन पडले. यामुळे सात भाविकांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर आठ जणांना प्रशासनाच्या वतीने जालना येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी संपूर्ण राज्यभरात पसरली आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या कानावर पडताच त्यांनी तात्काळ या अपघातात जखमींची जालना येथे येऊन एका खाजगी रुग्णालयात प्रत्यक्ष भेट घेत व या अपघातात जे भाविक मयत झाले आहे त्या मयत भाविकांच्या परिवाराला भेटून सांत्वना करीत धीर दिला आहे.